सेठ बंसीधर विद्यालयाचे घवघवीत यश. स्थानिक सेठ बंसीधर विद्यालयाच्या निकालाची परंपरा कायम ठेवत विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. या विद्यालयातून एकूण चारशे तेवीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी तीनशे एकाहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विद्यालयाचा निकाल सत्याऐंशी पॉईंट सत्तर टक्के एवढा असून प्रतीक कुंडलवाल या विद्यार्थ्यांनी शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क्स घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर खुशी यादगिरे पंच्याण्णव पॉईंट सात टक्के मार्क्स घेत विद्यालयातून दुसरा क्रमांक पटकावला, तर आयुष वासनकार पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के घेऊन तृतीय क्रमांकावर आहे. निधी महेश साखरकर ह्या विद्यार्थिनीने चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के मार्क्स घेत चौथा क्रमांक घेतला. समृद्धी भोजने व पार्थ ताथोड या विद्यार्थ्यांनी चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के मार्क्स घेऊन ते पाचव्या क्रमांकावर आहेत. निकाल घोषित होताच संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक बेनीप्रसाद झुंझुनवाला, राजेंद्र शहा, डॉक्टर विक्रम जोशी, अश्विनीताई खारोडे, विष्णुभाऊ मल्ल, शिवम पाडिया, प्राचार्य गोपाल फाफट, उपमुख्याध्यापक प्रदीप वाघ, पर्यवेक्षक राजेंद्र कोरडे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व शाळेत पेढे वाटप करून आनंद व्यक्त केला. तेल्हारा येथील स्वामी विवेकानंद ज्ञानपीठचा शंभर टक्के निकाल. सेठ बंसीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित स्वामी विवेकानंद ज्ञानपीठचा यावर्षीही शंभर टक्के उत्कृष्ट निकाल लागला. यावर्षी एकूण ब्याण्णव विद्यार्थी परीक्षेला बसले होते. यापैकी एकूण पंचाहत्तर विद्यार्थी विशेष प्रावीण्य श्रेणीमध्ये, तर बारा विद्यार्थी प्रथम श्रेणीत व पाच विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झालेत. विज्ञान शाखेतून प्रथम क्रमांक आस्था पंकज राठी सत्त्याण्णव पॉईंट साठ, द्वितीय क्रमांकावर आभा विक्रम जोशी व वेदिका विलास घोडेस्वार दोघींना सत्त्याण्णव पॉईंट वीस टक्के, तृतीय क्रमांकावर स्वरित उज्ज्वल दबडघाव सत्त्याण्णव टक्के, चतुर्थ क्रमांकावर देशमुख शहाण्णव पॉईंट ऐंशी टक्के, पाचव्या क्रमांकावर रौनक चंद्रप्रकाश चांडक व ईश्वरी विनोद धनभर ह्यांना पंच्याण्णव पॉईंट चाळीस टक्के यांनी क्रमांक पटकाविले. सेठ बंसीधर दहिगावकर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, सचिव विठ्ठलराव खारोडे, कोषाध्यक्ष अभिजित शहा, संचालक राजेंद्रजी शहा, बेनी प्रसादजी झुंझुनवाला, पुष्कर तागडे, सौ अश्विनी ताई खारोडे, विष्णू मल्ल, डॉक्टर विक्रम जोशी, शिवम पाडिया व मुख्याध्यापिका सौरंजना भागवत यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन व कौतुक केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डीसीएन न्यूजच्या आजच्या विशेष बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.